अवधूत चिंतन श्री गुरुदेव दत्त, श्री स्वामी समर्थ. नमस्कार, मी रोहिणी परत एकदा तुमच्यासाठी खूप महत्त्वाचा व्हिडिओ घेऊन आलेली आहे. आणि आजच्या व्हिडिओमध्ये आपण बघणार आहोत, मी आत्ताच तुम्हाला सांगितलं एक माझ्या मागच्या व्हिडिओमध्ये की आपल्याला दहा मिनिटाची सेवा नक्की कोणती करायची आहे आणि ती दहा मिनिटाची जी सेवा आहे त्यामध्ये तुम्हाला मी गुरुचरित्र साराचं पठण तुम्हाला करायचं आहे हे सांगितलं आहे. बघा, गुरुचरित्राचं जे सार आहे ते सार आपण का पठण करावं, तर त्याच्याने आपल्या आयुष्यातल्या जेवढ्या काही अडचणी आहे, जेवढे काही म्हणजे अडथळे आहे, हे सगळे संपून आपण आपल्या आयुष्यात कामाला कोणत्याही गोष्टीला मार्गाला लागतो आणि त्यांनी आपल्याला त्याचं चांगलं, आपण म्हणतो ना, एक चांगलं रूप, त्याचं एक चांगलं असं एक म्हणतो ना अनुभव येतो, प्रचिती येते, ज्याच्याने आपण नक्कीच आपल्या आयुष्यात छान बदल घडवून आणू शकतो. आणि त्यामुळे तुम्हाला सांगते, ते बदल घडून आले की आपल्या आयुष्याचं एक छानपैकी फळ आपल्याला मिळतं आणि आपल्याला पुढे जायला मार्ग, पुढे जायला सगळ्या गोष्टी सापडतात. आणि त्यामुळेच आपण गुरुचरित्राचं पारायण, नवनाथ पारायण ह्या सगळ्या गोष्टी करत असतो. पण काही कारणानिमित्त आपल्याला जर का समजा नाही जमलं तर आपण काय करायचं, मी हे तुम्हाला सांगितलं की तुम्हाला फक्त दहा मिनिटाची सेवा करायची आहे. आता ती दहा मिनिटाची जी सेवा आहे त्यामध्ये काय काय करायचं आहे ते क-, ते बघण्यासाठी तुम्ही नक्कीच त्या व्हिडिओमध्ये जा आणि त्यामध्ये तुम्ही बघा की तुम्हाला काय काय करायचं आहे. पण त्यामध्ये एकच गोष्ट जी आहे ती तुम्हाला मी या व्हिडिओमध्ये सांगते की तुम्हाला गुरुचरित्राचं सार वाचायचं आहे. तर ते सार नक्की काय आहे आणि हे सार वाचल्याने नक्की काय होतं हे तुम्हाला तर माहितीच आहे, हे तुम्हाला मी सांगितलंच. तर तुम्हाला अगदी गुरुचरित्र पारायण पूर्ण केल्याचं फळ मिळतं. त्यामुळे दिवसातनं एकदा तरी ह्याचं पठण करा. ह्या येत्या स्वामी पुण्यतिथीला एकदा तरी ह्याचं श्रवण किंवा पठण केलं तरीही तुमच्या आयुष्यात अगदी अवघडातले अवघड दिवस सुद्धा सोपे होतील आणि तुम्हाला त्याचा मार्ग सापडेल. तर नक्की काय आहे हे गुरुचरित्र सार, नक्की कसं म्हटलं जातं किंवा नक्की ह्याला म्हणायचं कसं, नक्की ह्यामध्ये काय आहे, कोणत्या कोणत्या गोष्टी ह्यामध्ये आहे. तर बघा, ह्यामध्ये एकूण एक अध्यायाबद्दलची माहिती ह्यामध्ये दिलेली आहे. त्यामुळे तुम्हाला ते कसं म्हणायचं आणि ते काय आहे हे मी तुम्हाला आज म्हणून दाखवणार आहे. तर बघा, हे कसं आहे, ओवीबद्ध गुरुचरित्र आहे हे. तुम्हाला सांगते, ह्याच्यामध्ये किती बऱ्यापैकी म्हणजे ह्याच्यामध्ये आता मी जे वाचतेय त्यामध्ये ओवी संख्या नाहीये, पण हे अगदी सहा मिनिटात पूर्ण होण्याचं आहे. तर ह्याला आपण म्हणायचं कसं, हे तुम्ही ऐकलं तरीही चालेल, म्हटलं तरीही चालेल. ह्याच्या खाली डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये मी तुम्हाला एखादी पी डी एफ लिंक या गुरुचरित्र साराची किंवा तुम्हाला गुरुचरित्र सार खाली नक्कीच लिहून देईल. तर हे तुम्ही कसं म्हणणार, जगद्वंद अवधूत दिगंबर दत्तात्रय गुरु तुम्हीच ना, जगद्वंद अवधूत दिगंबर दत्तात्रय गुरु तुम्हीच ना, अनन्य भावे शरणागत मी भवभयवारण तुम्हीच ना, कार्तवीर यदु परशुरामही प्रबोधिले गुरु तुम्हीच ना. स्वामी जनार्दन एकनाथ तरी कृतार्थ केले तुम्हीच ना. नवनारायण सनाथ करुणी पंथ निर्मिला तुम्हीच ना. मच्छिंद्रादी जती प्रवृत्त केले जन उद्धारा तुम्हीच ना. दासोपंता घरी रंगले परमानंदे तुम्हीच ना. नाथ सदणीचे चोपदार तरी श्री गुरुदत्ता तुम्हीच ना. युगायुगी निज भक्त रक्षणा अवतरता गुरु तुम्हीच ना. बालोन्मत पिशाच वृत्ती धारण करता तुम्हीच ना. स्नान काशीपुरी चंदन पंढरी संध्या सागरी तुम्हीच ना. करुणी भिक्षा करविरी भोजन पांचाळेश्वरी तुम्हीच ना. तुळजापुरी कर शुद्धी तांबुल निद्रा माहुरी तुम्हीच ना. करुणी समाधी मग्न निरंतर गिरणारी गुरु तुम्हीच ना. विप्रस्त्रियेच्या वचनी गुंतले पिठापुरी गुरु तुम्हीच ना. श्रीपाद वल्लभ नरसिंह सरस्वती करंजनगरी तुम्हीच ना. जन्मताच ओंकार जपोणी मौन धरिले तुम्हीच ना. मौजी बंधनी वेद वदोणी जनली सुखविली तुम्हीच ना. चतुर चतुर्थाश्रम जीर्णोद्धारा आश्रम घेऊन तुम्हीच ना. कृष्ण सरस्वती सद्गुरु वदने तीर्थागमले तुम्हीच ना. माधव अरण्य कृतार्थ केला आश्रम देऊणी तुम्हीच ना. पोटशुळाची व्यथा हरुणी विप्र सुखविला तुम्हीच ना. वेल उपटुणी विप्र देधला हेमकुंभ गुरु तुम्हीच ना. तस्कर वदुणी विप्र रक्षिला भक्तवत्सला तुम्हीच ना. विप्रस्त्रियेचा पुत्र उठविला निष्ठा देखुणी तुम्हीच ना. हीन जीवा वेद पाठी केला सजीव करुणी तुम्हीच ना. वाडी नरसिंह औदुंबरही वास्तव्य करुणी तुम्हीच ना. भीम अमरजा संगमी आले गाणगापुरी तुम्हीच ना. ब्रह्ममुहूर्ती संगमस्थानी अनुष्ठानी रत तुम्हीच ना. भिक्षाग्रामी करुणी राहता माध्यान मठी तुम्हीच ना. ब्रह्म राक्षसा मोक्ष देऊणी उद्धारील मठी तुम्हीच ना. वांज महिषी दुबविले फुलविले शुष्क काष्ट गुरु तुम्हीच ना. नंदी नावा कुष्ठी केला दिव्य देही गुरु तुम्हीच ना. त्रिविक्रमा विश्वरूप दाविण कुमशी तुम्हीच ना. अगणित दिधले धान्य कापणी शूद्र शेत गुरु तुम्हीच ना. रत्नाईचे कुष्ठ दवडिले तीर्थे वर्णिता तुम्हीच ना.
आठही ग्रामी भिक्षा केली दीपवाळ दिली तुम्ही चणा. भास्कर हसते चार सहस्त्रा भोजन दिधले तुम्ही चणा. नैमिष मात्रे तंतुकणेला श्रीशैल्यासी तुम्ही चणा. सायन देवा काशी यात्रा दाखविली गुरु तुम्ही चणा. चांडाळा मुखी वेद वदविले गर्वहराया तुम्ही चणा. साठ वर्ष वांजेसी दिदले कन्या पुत्र ही तुम्ही चणा. कृतार्थ केला मानस पूजणे नरकेसरी गुरु तुम्ही चणा. माहुरचा सतीपती उठवणी धर्म कथियला तुम्ही चणा. रजकाचा यवण वनराज बनवणे उद्धरिला गुरु तुम्ही चणा. अनन्य भावे भजता सेवक तरतील बदले तुम्ही चणा. कर्दळीवणीचा बहाणा करुणी गाणगापुरी स्थित तुम्ही चणा. निर्गुण पादुका दृश्य ठेवणी गुप्त स्वामी मठी तुम्ही चणा. विठामाईचा दास मूढ परी अंगीकारिला तुम्ही चणा. आत्मचिंतने रमवा निशिदिन दीनानाथ गुरु तुम्ही चणा. तर हे आहे गुरुचरित्र सार, जे आपण म्हटलं की ह्यामध्ये अगदी पूर्ण पूर्ण जे गुरुचरित्राचे जे अध्याय आहेत त्रेपन्न अध्याय, काय काय ह्याच्यामध्ये एकावन्न अध्याय आहेत, तर त्यामधल्या पूर्ण गुरुचरित्राच्या सगळ्या गोष्टीबद्दल म्हणजे ज्या ज्या एक एक कथामध्ये सांगितलं आहे, एक एक अध्यायामध्ये सांगितलं आहे, ते सगळं तुम्हाला ह्या गुरुचरित्रामध्ये आहे. त्यामुळे फक्त गुरुचरित्र सार म्हटल्याने गुरुचरित्राचं पारायण केल्याचं पुण्य तुम्हाला मिळतं. तर नक्कीच रोज सकाळ संध्याकाळ हे श्रवण करा किंवा पठण करा, ह्या दोन्हीपैकी कोणतीही एक गोष्ट तुम्ही केली तर नक्कीच तुमच्या आयुष्यात म्हणावे तसे बदल तुम्हाला घडलेले दिसले नाही तर नक्कीच तुम्ही स्वामींवर तुमचा विश्वास, दत्तगुरूंवर तेवढा तुमचा विश्वास आहे हे त्यामुळे तुम्हाला नक्कीच कळेल. तर बघा, तुम्ही गुरुचरित्र साराचा आजपासूनच पठण किंवा श्रवण केलं की तुम्हाला तुमच्या घरात, तुमच्या आयुष्यात अनुभव प्र-, प्रचिती आल्याशिवाय राहणार नाही. तर बघा, आजच्या व्हिडिओमध्ये एवढीच माहिती, कसं म्हणायचं, काय म्हणायचं, कोणत्या गोष्टी म्हणायच्या, या सगळ्या गोष्टी तुम्हाला मी आजच्या व्हिडिओमध्ये सांगितल्या आहे. व्हिडिओ आवडला असेल तर नक्कीच व्हिडिओला लाईक करा आणि छानशी एखादी कमेंट करा. श्री गुरुदेव दत्त किंवा श्री स्वामी समर्थ लिहिल्याशिवाय अजिबात जाऊ नका. आजची जी सेवा आहे, आजची जी माहिती आहे स्वामीचरणी अर्पण करते आणि आजचा व्हिडिओ इथेच संपवते. परत भेटूया. अवधूत चिंतन श्री गुरुदेव दत्त, श्री स्वामी समर्थ. जय जय स्वामी समर्थ.